हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की बघा, वाढत्या वयामध्ये आपली स्किन लूज लटकती होते, स्किनवर सुरकुत्या पडायला लागतात किंवा छोटे छोटे पिगमेंटेशन, ब्लॅक स्पॉट्स यायला सुरुवात होते. आणि बऱ्याच गृहिणींचा असा समज असतो की पार्लरमध्ये गेलं किंवा ब्लीच फेशियल वगैरे केलं तरच स्किनला ग्लो येतो, पण असं नाहीये. आपण घरगुती साहित्यामध्ये सुद्धा पार्लरसारखा स्किनवर ग्लो आणू शकतो. तर ते कसं, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते अगदी स्टेप बाय स्टेप. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया आणि स्टेप बाय स्टेप घरच्या घरी आपण फेशियल किंवा क्लीनअप हे कसं करायचं हे मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये सांगत आहे. तर चला.
तर फ्रेंड्स, पहिली स्टेप अशी आहे की आता आपण चेहऱ्याला फेसवॉश करून घ्यायचा आहे. फेसवॉश करण्यासाठी एक चांगल्या कंपनीचा ब्रँडेड असा एक फेसवॉश आपल्या स्वतःच्या स्किनसाठी ठेवायचा आहे. आपल्या स्किनला सूट होईल असा फेसवॉश आपण नेहमी वापरायचा आहे. आता बऱ्याच जणांना सवय असते, जेंट्स असू या लेडीज असू द्या, की प्रत्येक वेळेला वेगवेगळं प्रॉडक्ट बदलायचं स्किनसाठी आणि मग त्याने काय होतं, स्किनची हानी होते. त्यामुळे तुमच्या स्किनला जो तुम्हाला सूट होईल फेसवॉश, तोच फेसवॉश तुम्ही वापरायचा आहे. म्हणजे कुठलंही प्रॉडक्ट असू द्या, जे तुमच्या स्किनला सूट होईल ना, तर तेच प्रॉडक्ट तुम्ही वापरायचं आहे. तर आता चेहरा बघा स्वच्छ केल्यानंतर एक सॉफ्ट नॅपकिन किंवा सॉफ्ट टॉवेलचा आपण वापर करायचा आहे चेहरा पुसण्यासाठी आणि एकच नॅपकिन किंवा एक सॉफ्ट टॉवेल आपण आपल्या स्वतःसाठी ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघा सेकंड स्टेप म्हणजे दुसरी स्टेप आहे की आपण स्टीम चांगली घ्यायची आहे. तर बघा 5 मिनटं तरी कमीत कमी आपण स्टीम चांगली घेतली तर पूर्ण आपल्या चेहऱ्यावरचे जे ओपन पोर्स आहे ते ओपन होतात किंवा छोटे छोटे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स असतात तर ते ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स काढता यायचं हे रिमूव्हर आहे. तर बघा हे असं छोटंसं स्टीलमध्ये तुम्हाला कॉस्मेटिक शॉपमध्ये सहज मिळेल. हे तुम्ही रिमूव्हर आणायचं आहे आणि ज्या वेळेला तुम्ही स्टीम घ्याल त्यावेळेला तुम्ही ते ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स जे नाकाच्या आणि आपल्या चीनवर, आपल्या हनुवटीवर जे असतात ते आपण काढायचे आहे. किंवा आपल्या बघा काहींना पिंपल्स वगैरे असतात, छोटेसे अशी बी वगैरे त्याच्यामध्ये तयार होते व्हाईट कलरची वगैरे, तर हे स्टीम घेतल्यानंतर चांगली जर आपण चेहऱ्याला सगळीकडनं स्टीम घेतली ना तर त्या ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स रिमूव्हरने आपल्याला व्यवस्थित ते काढता येतं आणि आपला चेहरा क्लीन दिसायला लागतो. बघा नाकावर काही काहींचे बघा खूप ब्लॅक हेड्स असतात आणि ते असे पूर्ण उघड उघड दिसतात, तर ते असं स्टीम घेऊन तुम्ही ते काढू शकता, तर अगदी क्लीन आपलं बघा चेहरा दिसायला लागतो.
आणि जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही टोपामध्ये सुद्धा पाणी उकळून वाफ घेऊ शकता. आता बघा थर्ड स्टेप आहे की आपण चेहऱ्याला मसाज करायचा आहे. ज्या वेळेला आपण स्टीम घेतो त्यानंतर आपण मसाज करायचा आहे. आता मसाज करण्यासाठी अगदी घरगुती साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवते बघा. तर थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे आणि मी इथे ई व्हिटॅमिन 400 कॅप्सूल घेतलेली आहे. आता ही ग्रीन कलरची आहे, ही एक कॅप्सूल आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. हे तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये सहज तुम्हाला ही कॅप्सूल मिळून जाईल. आणि तुम्ही असं याने मसाज केला तर खूप फरक पडेल तुमच्या स्किनला बघा. ऑल टाईपच्या स्किनसाठी आजचं क्लीनअप मी तुम्हाला दाखवत आहे. आता हे याने व्यवस्थित हे मिक्स केल्यानंतर याने आपल्याला चेहऱ्याला मसाज करायचा आहे. आता मसाज करायचा आहे तो जवळपास आपल्याला बघा 5, 7, 10 मिनटं आपल्याला मसाज करायचा आहे. चांगला मसाज करून घ्यायचा आहे पूर्ण स्टेप बाय स्टेप. आता जसं मी व्हिडिओ दाखवले तसं तुम्ही मसाज करायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय बघा माझ्या स्किनवर पिंपल्स वगैरे काही नाही आहे, कारण हे मी एकच म्हणजे रेग्युलर आपलं घरामध्ये जे आहे ते क्लीनअप मी करत असते. महिन्यातून एकदा आपण करायचंच आहे. आता बघा प्रत्येक याची आपण जर काळजी घेतली प्रत्येक गोष्टीची तर बघा ते व्यवस्थितच राहते. आता आपण चेहऱ्याला जर वेळोवेळी मसाज केला किंवा थोडंफार आपण क्लीनअप केलं, एखादा फेस पॅक लावला तर आपली स्किन छानच राहते. आणि अगदीच काहीच नाही केलं तर स्किनची हानी होते आणि स्किन लूज लटकती वगैरे व्हायला लागते, पुन्हा ड्राय पडायला लागते. त्यामुळे असं अधूनमधून आपण चेहऱ्याला मसाज करायचा आहे. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बघा तूप आणि मी ई व्हिटॅमिन कॅप्सूल हे मिक्स करून लावलं तर तुम्ही त्याने चांगला मसाज करायचा आहे. आता तुम्हाला माहिती आहे का तूप किती स्किनसाठी इफेक्टिव्ह आहे. आयुर्वेदामध्ये पण सांगितलेलं आहे की साजूक तुपाने जर आपण मसाज केला तर स्किनचा पोत सुधारतो, स्किन ग्लो शाईन करायला लागते, पुन्हा स्मूथ शाईन आपली स्किन अशी दिसायला लागते आणि अगदी नितळ होते. आणि स्किन टाईट होऊन असं स्किनला आपला एकदम रिलॅक्स आपला आराम मिळतो स्किनला. तर आता बघा तुम्ही बघू शकता आत्ताच एवढा किती छान ग्लो दिसायला लागला आहे. आणि असं तुम्ही 5-7 मिनटं असा मसाज करायचा आहे, पूर्ण वरती खेचायचं म्हणजे आपली जी डबल चीन असलेली तिचा पण मसाज होऊन ती हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. जर तुमचा चेहरा खूपच ब्रॉड असेल किंवा खूप चेहऱ्यावर पण बघा खूप सारी चरबी साठलेली असते, तर असं जर मसाज करून खूप तुमच्या स्किनला फरक जाणवेल. आता बघा चौथी स्टेप आहे फेस पॅक. अगदी साधा सिंपल पद्धतीने मी तुम्हाला क्लीनअप दाखवलेला आहे घरगुती साहित्यामध्ये. आता ही चौथी स्टेप जी आहे फेस पॅक, तर त्यासाठी इथे मी चंदन पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घरगुती आपली जी आहे ती हळद टाकलेली आहे चिमूटभर आणि त्यामध्ये आपण इथे दूध टाकलेलं आहे. तर तुम्ही रॉ मिल्क इथे वापरलं तर बेस्टच आहे, म्हणजे कच्चं दूध बिना तापवता, तर त्याने खूप सारा फरक पडतो आपल्या स्किनला. एक प्रकारचं क्लिन्झिंग होतंच. आपण जे जर कच्चं दूध तुम्ही नुसतं कॉटन बॉलने जरी स्किनला टॅप केलं आणि मसाज केला तर ते एक प्रकारचं क्लिन्झिंगच होतं. आता हे मी फेस पॅक तयार केला आणि तो फेस पॅक बघा मी स्किनला लावून घेते, पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही डोळ्याच्या वरती खाली जरी लावलं तरी साईड इफेक्ट कुठलंही होत नाही आहे, फक्त व्यवस्थित लावायचं आहे, डोळ्यामध्ये जाऊ द्यायचं नाही आहे. तर आता डार्क सर्कल्स असतात, छोटे छोटे पिगमेंटेशन यायला लागतात, छोटे छोटे डार्क स्पॉट्स असतात बघा आपल्या चेहऱ्यावर, पुन्हा ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात. तर मग अशा वेळेला जर आपण हे घरच्या साहित्यामध्ये महिन्यातून एकदा जर क्लीनअप केलं तर आपली स्किन खूप छान राहते आणि खूप छान ग्लो शाईन करायला लागते. तर बघा आपल्याला पार्लरमध्येही जायची गरज पडणार नाही आणि मला फरक पडला आहे त्यामुळे मी तो तुमच्यासोबत शेअर करते. साईड इफेक्ट कुठलेही होणार नाही, ऑल टाईपच्या स्किनसाठी आहे, जेंट्स लेडीजने दोघांनीही केलं तरी चालेल. तर आता हा फेस पॅक मी व्यवस्थित असा लावून घेतला आहे. आपण तुपाने वगैरे तो मसाज केल्यानंतर कॅप्सूल ॲड केलेली आहे, तो मसाज आपण केल्यानंतर त्यावरच आपण हा फेस पॅक ॲप्लाय करायचा आहे. चेहरा वॉश करायचा नाही आहे, फेस वॉश करायचा नाही आहे, त्यावरच आपण हे जो फेस पॅक आहे तोच ॲप्लाय करायचा आहे. तर 15 मिनटं ठेवायचा आणि नंतर साध्या पाण्याने चेहरा धुवायचा आहे. आणि विशेष म्हणजे आपण जे स्किनला कुठलंही प्रॉडक्ट लावतो तर ते एकच ठेवायचे, शक्यतो एकाच प्रकारचं तुम्ही प्रॉडक्ट वापरत चला. सारखं सारखं बदलल्याने काय होतं, स्किनची हानी होते आणि कालांतराने मग स्किनची हानी झाल्यानंतर स्किन ड्राय पडायला लागते, त्यामुळे स्किनला ग्लो राहत नाही. तर असं तुम्ही एकच प्रॉडक्ट जर वापरलं किंवा एकच घरगुती तुम्हाला जो फेस पॅक जो सूट होईल तोच तुम्ही जर आठवड्यातून एकदा फेस पॅक लावला किंवा महिन्यातून एकदा क्लीनअप केलं तर स्किन खूप छान राहते बघा. आता मी फेस पॅक लावला आणि आपल्याला 15 मिनटं ठेवायचा आहे, नंतर साध्या पाण्याने वॉश करायचा आहे. एका सॉफ्ट नॅपकिनने आपल्याला छान असा टॅप करायचा आहे आणि पुसल्यानंतर एखादं मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता, बाकी काही लावायचं नाही आहे. स्किन खूप छान राहते बघा.
तर बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला जे आत्ताचं क्लीनअप दाखवलेलं आहे साध्या पद्धतीने अगदी घरगुती साहित्यामध्ये, ते तुम्ही महिन्यातून एकदा करायचं आहे. ऑल टाईपच्या स्किनसाठी आहे, साईड इफेक्ट कुठलेही नाही आहे. अगदी बघा काही काही लेडीज वर्किंग वुमन्स असतात त्यांना बाहेर जायला, पार्लरमध्ये जायला वेळ भेटत नाही. त्यांनी अर्धा तास 15 ते 20 मिनिटं काढून जरी असं क्लीनअप तुम्ही केलं महिन्यातून एकदा तरी खूप छान फरक पडतो. स्किन टाईट होण्यास मदत होते, स्किनवरचे डार्क स्पॉट्स पुन्हा डार्क सर्कल्स कमी व्हायला मदत होते. मला स्वतःला फरक पडलाय त्यामुळे मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. तुम्हाला माहिती आहे मला ट्विन्स आहे, जुळी मुलं, आणि त्यावेळेला मला रात्रीचं जागरण होत असल्यामुळे खूप डार्क सर्कल्स वगैरे दिसत होते, डार्क स्पॉट्स होते, छोटे छोटे पिगमेंटेशन सुद्धा यायला लागलेले. तर मी हे रेग्युलर असं क्लीनअप करते, पार्लरमध्ये मी बिलकुल जात नाहीये. त्यामुळे तुम्ही हे जे क्लीनअप आहे घरगुती साहित्यामध्ये हे रेग्युलर तुम्ही करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे साजूक तूप हे स्किनसाठी किती इफेक्टिव्ह आहे. तसेच बघा मी तुम्हाला जी ई व्हिटॅमिन 400 कॅप्सूल जी दाखवलेली आहे ग्रीन कलरची, ती एक कॅप्सूल टाकायची आहे. असं तुम्ही महिन्यातून एकदा क्लीनअप करायचं आहे स्किनला. त्याचबरोबर बघा नुसतं बाहेरून करून जमणार नाही, तर त्याचबरोबर तुम्हाला आतून सुद्धा इंटरनल आहार व्यवस्थित घ्यायचा आहे. पाणी भरपूर प्यायचे, जवळपास बघा 2 ते 3 लिटर पाणी दिवसभरात पोटात गेलं पाहिजे. व्यायाम करायचा 15 ते 20 मिनिटं, अर्धा तास सकाळचा व्यायाम करायचा. व्यायाम केल्याने जेवढा घाम बाहेर पडतो, जेवढे टॉक्सिन बाहेर पडतात तेवढं आपली स्किन छान नितळ व्हायला लागते आणि स्किनचा पोत सुधारतो. तर तुम्ही आहार पण व्यवस्थित घ्यायचा आहे. मोड आलेले कडधान्य, स्प्राउट्स, रसाळ फ्रूट, पुन्हा सॅलड ज्यूस वगैरे असं हे तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश करायचा आहे. पुन्हा तुम्ही बघा वजन सुद्धा तुमचं वाढलेलं वजन तुमचं कमी व्हायला लागेल आणि मेंटेन देखील राहील. फक्त ह्या सवयी तुम्ही करा, तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे आपसुकच बघा ग्लो यायला लागेल आणि तुम्हाला एक 8-10 दिवसातच फरक जाणवेल. सवयीच करून घ्या ह्या गोष्टींची, नक्कीच त्याचा फरक पडेल. आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.